नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय प्रश्न आहे हा. याच्यात काय म्हटलेलं आहे? सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोरोना काळामध्ये महागाई भत्ता गोठवण्यात आलेला होता. सदर गोठवण्यात आलेला महागाई भत्ता संदर्भात श्री जावेद अली खान, श्री रामजी लाल सुमन यांनी दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी राज्यासमोर अतारांकित 236 उपस्थित करण्यात आला होता. अतारांकित प्रश्न काय होता बघा. यामध्ये कोरोना काळातील केंद्र सरकारी व निवृत्तीवेतन धारकाच्या गोठवण्यात आलेला 18 महिने महागाई भत्ता कधी अदा करण्यात येईल किंवा सध्या देशाची आर्थिक स्थिती सुधारली तरी सरकारकडून सदर कालावधीतील DA थकबाकी अदा करेल काय? जर अदा करणे नियोजित नसल्यास त्याचा तपशील ठोस करणे विचारण्यात आले, त्याचं ठोस कारण विचारण्यात आलेलं होतं. सदर अतारांकित प्रश्नावर अर्थमंत्रालय राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी उत्तर दिले. सदर उत्तरामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1 जानेवारी 2020, 1 जानेवारी 2020 ते 1 जानेवारी 2021 पासून केंद्र सरकारी कर्मचारी निवृत्तीवेतन धारकांना महागाई भत्ता, DA महागाई भत्ता सवलत 3 हप्ते गोठवण्याचा निर्णय कोरोना साथीच्या आजारामुळे घेण्यात आला होता. सदर प्रयोजनार्थ पैसा कोरोना आजाराच्या उपचार, कल्याणकारी उपायाकरता खर्च करण्यात आला असून सन 2021च्या आर्थिक वर्षात गळती झाली, त्यामुळे महागाई भत्ता थकबाकी देणे व्यवहार मानले जात नाही असे नमूद करण्यात आलेलं आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, विसरू नका. धन्यवाद.